स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांच्या अनुषंगाने जिल्ह्यातील राजकीय वातावरण फार ढवळून निघाले. आमदार जयंत पाटील यांच्यावर झालेल्या खालच्या दर्जेच्या टीकेनंतर जिल्ह्यातील राजकारणाला मोठी कलाटणी मिळाली असल्याचे दिसून येत आहे. माजी खासदार संजय काकांना भाजपने वारंवार तारीख पे तारीख दिल्याने गेली दीड दोन वर्ष संयम राखणाऱ्या काकांचा संयम सुटला आणि त्यांनी कार्यकर्ता संवाद बैठक घेऊन कार्यकर्ता हाच माझा पक्ष मानून भाजप राष्ट्रवादीपासून फारकत घेऊन आगामी निवडणुकीसाठी विकास आघाडी करण्याची घोषणा केली. काकांचे जयंत पाटलांशी असणारे संबंध सर्वश्रुत आहेत आणि तिथूनच विकास आघाडीला बळ मिळाले आहे. आता त्यानंतर जतचे माजी आमदार विलासराव जगताप, माजी आमदार विक्रम सावंत, माजी मंत्री घोरपडे सरकार, माजी आमदार राजेंद्र अण्णा देशमुख, माजी आमदार मानसिंगराव नाईक, आमदार रोहित पाटील यांना एकत्र आणून विकास आघाडी तयार होईल का याची चाचपणी सुरू आहे. आमदार जयंतराव पाटील, खासदार विशाल पाटील व आमदार विश्वजित कदम यांची पुणे येथे झालेली बैठक ही सुद्धा महत्त्वाची गोष्ट आहे. गोपीचंद पडळकर हे जरी जत विधानसभेत निवडून आले असले तरी तेथील स्थानिक नेते विलासराव जगताप तमनगौडा, रवी पाटील, सुरेश शिंदे, प्रकाश जमदाडे, विक्रम सावंत एकत्र येतील अशी शक्यता आहे. आणखी एक गोष्ट म्हणजे विट्याच्या वैभव पाटलांचा झालेला भाजप प्रवेश, त्यामुळे आमदार सुहास बाबर सुद्धा यात सामील होतील का याची शंका येण्यास वाव आहे. वैभव पाटलांना प्रवेश देऊन एक प्रकारे भाजपने सुहास बाबर यांच्यावर कुरघोडी करण्याचा प्रयत्न केला आहे. एकूण या वातावरणात भाजपला जिल्हा परिषद व पंचायत समिती, महानगरपालिका, नगरपालिका जिंकण्यात मोठा अडथळा निर्माण होणार आहे तो विकास आघाडीचा. त्यामुळे जर विकास आघाडी अस्तित्वात आली तर भाजपचे जिल्ह्यातील गणित निश्चित बिघडणार आहे.
तासगांव Live News मराठीसाठी प्रतिनिधी राज चव्हाण.